लक्षात ठेवा, देवीच्या समोर, देवाच्या समोर जर पत्ते खेळणं चालत असेल, वाईट व्यसन चालवत चालत असेल, वाईट गोष्टी चालत असेल तर एकशे एक टक्का घोर नरकात ते गेल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही. आणि जास्त पाल्हाळ लांबू नका, शॉर्ट बट स्वीट, थोडक्यात कथा सांगा आणि तेही कानाला गोड वाटेल असे सांगा. कारण की या कलियुगामध्ये लोकांकडे वेळ नाहीये महाराज. हा फालतू गोष्टीसाठी वेळ आहे. चार चार तास ते रील्स स्क्रोल करतात लोक, त्याच्यासाठी वेळ आहे, पण चांगल्या ठिकाणी बसायला वेळ नाही आहे. मित्रांमध्ये दिवसभर गप्पा मारतील त्यासाठी वेळ आहे, पण माय बापाजवळ पाच मिनिटं बसायला वेळ नाही. मित्राला विचारायला वेळ आहे, जेवला का, काय खाल्लं, पिलं का, कुठं, पण माय बापाला विचार, आई तू जेवली का, कधी विचारलंय तुम्ही? खाल्लं, ताट फेकला की चालले. म्हणून या कलियुगामध्ये चांगल्या गोष्टींसाठी लोकांजवळ वेळ नाही, फालतू घालवायला भरपूर वेळ आहे. का? कारण की स्वतःच्या कल्याणाची इच्छा नाही, स्वतःचं चांगलं व्हावं ही मनामध्ये इच्छा नाही. आणि म्हणून आज परिस्थिती अशी आहे, ज्या मायबापांनी जन्म दिला, ज्या मायबापांनी मोठं केलं, ज्या मायबापांनी वाढवलं, ज्या मायबापांनी शिक्षण दिलं, ज्या मायबापांनी सामर्थ्यवान केलं, ज्या मायबापांनी नोकरीला दहा वीस लाख रुपया भरला, ज्या मायबापांनी लग्न लावून दिलं, ज्या मायबापांनी सगळं करून दिलं, ते मेल्यानंतर दहाव्यासाठी दहा दिवसाचा सुद्धा वेळ मुलांसाठी आज मुलांकडे नाहीये महाराज. याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय असेल? तर मग मला सांगा, दहा दिवस वेळ नसेल, त्यांच्या विधीसाठी वेळ नसेल. हे सांगतायत की कलियुगामध्ये चांगल्या गोष्टीसाठी लोकांकडे वेळ नाहीये. आणि म्हणून शॉर्टमध्ये, थोडक्यामध्ये सात दिवसामध्येच तुम्ही कथा पूर्ण करा, पण जेणेकरून लोकांचंही कल्याण होईल अशी कथा सांगा आणि गोड वाटेल असे सांगा. महाराज समोरच्याला समजो नको समजो, आपण नुसतं सांगत राहायचं, त्यालाही महत्त्व नाही. म्हणून औषध असं पाहिजे की पिणाऱ्याला, म्हणजे पिणाऱ्याला म्हणजे भलतीकडे जाऊ नका, औ आजारी माणसाला त्याला सुद्धा कसं वाटलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. समजा एखादं असं औषध औषध कडूवट असेल, कडू असेल, त्याचा वासही सहन होत नसेल, तर माणूस एक दोन दिवस घेतून बाजूला ठेवतो. पण डॉक्टर जर असं म्हटला की तुम्ही काही करू नका, दोन वेळ फक्त ग्लासभर दूध गरम करा आणि त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घाला आणि तो घ्या, तुमचा रोग बरा होईल. खरं सांगा, आजारी माणूस घेणार नाही का? अरे घेणार नाही काय, तो म्हणेल दोन नाही चार वेळा सांगितलं डॉक्टरनी. हां, आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम, अजून केशर, सुपारी, अजून सुपारी नाही टाकत ना का तुमच्याकडे टाकतात?
दुधामध्ये महाराज मस्त टाकून तो पिल का? औषध आवडतंय. म्हणून तुम्ही कथा अशी करा की जेणेकरून लोकांचं कल्याणही होईल आणि त्यांच्या कानाला गोडही वाटेल. सूत महाराज सांगतात, काल व्याल मुखग्रास त्रास निर्णास हेतवे श्रीमद्भागवतम शास्त्रम कलौ किरेन भाषितम. त्यावेळेला म्हटले लोकांचं कल्याण होईल ती कथा म्हणजे काल व्याल मुखग्रास. सगळ्यांच्या जीवनामध्ये एक भीती आहे, ती म्हणजे मरणाची. आता इथं बरंच पोरी पोरं शिक्षण घेत आहेत, सगळ्यांना आपली बर्थ ऑफ डेट माहिती असेल, आहे ना? हां, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बर्थ ऑफ डेट म्हणजे जन्मतारीख सगळ्यांना माहिती आहे. आपण कधी मरणार आहेत कोणाला माहिती असं आहे? ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवलंय कोणी? नाही. आपण कधी मरणार याची गॅरंटी, कुठं मरणार याची सुद्धा गॅरंटी. आपण घेतलेला श्वास, बाहेर सोडलेला श्वास पुन्हा आतमध्ये घेता येईल याची कोण गॅरंटी घेईल? महाराज एखाद्याने चहा मागवला, चहा आणून दिला, तो कपातला चहा बशीमध्ये, बशी देतात ना तुमच्याकडे, आता बरेच नुसतं कप देतात, म्हणजे मी पित नाही म्हणून मला काही घेणं देणं नाही, पण तो बशीत ओतला आणि तो तोंडाला लावला आणि त्यावेळेला झाला कार्यक्रम, म्हणजे चहा सुद्धा पिऊ दिलं. अशी परिस्थिती आपली आहे. म्हणून मरणाची भीती प्रत्येकाला आहे. कोणी कितीही शूरवीर असला ना, कोणी किती म्हणत असला की मी मरणाला घाबरत नाही, तो एक नंबरचा लबाड आहे. का मरणाला कोण घाबरत नाही महाराज? सगळे घाबरतात. म्हणून मरण गोड करायचं असेल, मरण सुधारायचं असेल, आपल्या भाषेत व्यवस्थित मरायचं असेल, कारण की लोकांना व्यवस्थित जगता तर येतच नाही बरं का, व्यवस्थित जगतच नाही, काही पण खातात, काही पण पितात, काही पण जीवनाचा नाश करतात, पण मरताना सुद्धा व्यवस्थित मरत, घरच्यांना त्रास देऊन जातात. म्हणून व्यवस्थित जीवन जगावं हे तर ही कथा शिकवतेच, पण व्यवस्थित मरावं कसं हे सुद्धा ही कथा शिकवते. आणि ही कथा जन्मांतरे भवेत पुण्य तथा भागवत लक्षणम, ज्याचं जीवनामध्ये पुण्य आहे ना तोच ही कथा ऐकू शकतो. लक्षात घ्या, ज्याच्या जीवनात पुण्य आहे ना या मंडपास तो येऊ शकतो. एखाद्याच काही लोक तुमच्यात असे असतील की ज्याला आज कथेला यायचं नसेल, पण पंक्तीला आले म्हणून काहींना वाटलं खाल्लंय आता कसं काय असं हात धुवून जायचं, हात पुसून जायचं, म्हणून काही लोक कथेला थांबले असतील.
अन्नाला लाजणं म्हणतात याला. आणि काही लोकांनी असं ठरवलं असेल की कथेला आज जायचंच, पण ज्याचं पुण्य होतं त्याची इच्छा नव्हती तरी त्याला थांबावंच लागलं. आणि ज्याचं पुण्य नव्हतं, ज्याचं पाप आडं आलं ना, त्याची इच्छा असताना सुद्धा तो या कथेमध्ये येऊ शकत नाही. जन्मांतरे भवेत पुण्य. मग तुम्ही हा म्हणा की नाही म्हणा, तुम्ही मान्य करा, ॲग्री डिसॲग्री ते तुमचा विषय आहे, पण हे आहे आहे आहे. आणि एका जन्माचं नाही. जन्मांतरे भवत पुण्यम तदा भागवत लक्षणम. अनेक जन्म जन्मांतरचं पुण्य लागतं भागवत कथा ऐकण्यासाठी. हा, मग भागवत कथा ऐकण्यासाठी, जन्मांतराचं समजण्यासाठी, वागण्यासाठी मग ते वेगळं आहे, पण हे ऐकण्यासाठी. आणि ही कथा एवढी पवित्र आहे, फक्त सांगणारा व्यवस्थित पाहिजे बरं. ही कथा एवढी पवित्र आहे, एवढी चांगली आहे, एवढं जीवनाचं कल्याण करणारी. महाराज मेडिसिन कोणतंही खराब नसतं, डॉक्टर चांगला पाहिजे. डुप्लिकेट डॉक्टर असेल तर एक्सपायरी औषध सुद्धा दिल्याशिवाय राहत नाही. आणि डॉक्टर योग्य असेल ना तर असाध्य रोग सुद्धा गोड बोलल्याने तो अर्धा कमी करून देतो. कोरोनामध्ये लोक कोरोनाने नाही मेले जास्त. तुमच्याकडे होता का कोरोना? होता ना? कोरोना से लोग मरे ही नहीं, ज्यादातर लोग रोना से मरे. का हा मरतोय, तो मरतोय, तो मरतो, रडून रडून हेही मेले. काही डॉक्टरनी मारले. आणि आता इथं कोणी डॉक्टर असतील तर त्यांनी राग मानला तरी चालेल, पण आता महाराज तुमचा पाय जरी मोडला ना तरी डॉक्टर I C U मध्ये घालतात. आणि माणूस मेला असेल तर त्याला व्हेंटिलेटरवर चार पाच दिवस ठेवतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि हे माझ्या मनातलं नाही सांगत मी, शास्त्रामध्ये वर्णन केलंय. वैद्यराज नमस्तुभ्यम यमराज सहोदरम. वैद्यराज म्हणजे डॉक्टर कोणाचा भाऊ आहे तुम्हाला माहिती का? यमराज, यमराजचा सख्खा भाऊ आहे. हा, आणि यमराज तर फक्त प्राणच घेतो, पण हा प्राणही घेतो आणि पैसाही घेतो. म्हणून उचित उपचार, उचित सगळ्या गोष्टी. बरं, डॉक्टरांबद्दल नाही, सगळ्यांबद्दल आहे. म्हणून ते परीक्षितेला भागवत सांगायला लागले. स्वर्गातले देवता आले, त्यांनी परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला, आपले अमृत देण्याचा प्रयत्न केला, पण शुकदेवांनी ते अमृत नाकारलं. आणि ब्रह्मदेवानी तोलयत साधनांनी जहा त्याची तुलना केली आणि भागवताचं पारडं अत्यंत जड भरलं. म्हणजे या कलियुगामध्ये तुम्ही कोणती साधना करा ना करा, पण सगळ्या साधनेचा फल फक्त भागवतामध्ये आहे. भागवत ऐकलं सगळं ऐकलं, भागवत नाही ऐकलं जीवनामध्ये काहीच ऐकलं नाही. मला सांगा पोरांनो, जर आपल्याला झाडाला पाणी द्यायचं असेल, माझं बोलणं समजते ना तुम्हाला? पहिला दिवस आहे, नेमकं तुम्हाला कोणती लँग्वेज येते? रशियन, फ्रेंच, इंग्लिश मला नाही माहिती, पण मी मराठी बोलतोय साधी. मला सांगा, जर झाडाला पाणी द्यायचं असेल तर आपण काय करतो? बादलीमध्ये पाणी घेतो, त्याच्या फांदींना पाणी देतो, त्याच्या फळांना पाणी देतो, त्याच्या पानांना पाणी देतो, त्याच्या खोडाला पाणी देतो, बरोबर? असंच करतात ना तुम्ही? असं ते जे डहाळे आहेत फांद्या त्या पाण्यामध्ये बुडवतात, पानं पाण्यामध्ये बुड, असंच करतात ना? कसं करतात मग? का तुम्ही पाणीच देत नाही, तुम्ही आयतं खातात, तुम्हाला काही कामधंदे नाही राहत. जे देतात त्यांना माहिती की झाडाच्या मुळाशी पाणी घातलं ना तर आपोआप काय होतं, सगळं ते वृक्ष पुष्ट होतं. तशा पद्धतीने भागवत जर अत्यंत मनापासून श्रवण केलं ना, जीवनामध्ये काही श्रवण करायची आवश्यकता राहत नाही. सगळ्या भागवताचा, सगळ्या ग्रंथांचा सार भागवत आहे. राजा परीक्षिताला सात दिवसात मोक्ष देणारा भागवत आहे. आणि म्हणून त्या ब्रह्मदेवाने सुद्धा परीक्षा घेतली आणि भागवत सगळ्यात श्रेष्ठ भरलं. मग अहो, साप्ताहिक विधी कधीपासून प्रारंभ झाला? तर एकदा नारद मुनी पृथ्वीलोकावर फिरत फिरत आले आणि फिरत असताना त्यांना या कलियुगामध्ये तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायकः कन्या विक्रीण लोभा दंपतीनांच कल्कनम. तर परिस्थिती अशी दिसली, आश्रमांमध्ये पाखंड दिसला, तीर्थक्षेत्रांमध्ये लुटणारे भुरटे लोक दिसले, जे आजही काही ठिकाणी आहेत. आणि गृहस्थी संसारी लोकांची परिस्थिती अशी आहे, तरुणी प्रभुता गेहे, घरामध्ये कोणाचं चालतं? तरुणी, तरुणी मीन्स घराची मालकीण, तिची प्रभुता आहे, तिने सांगितलं तसं ऐकायचं. शालको बुद्धिदायक, हा शालक, शालकाला बुद्धिवान समजलं जातं, कन्येचा विक्रय केला जातो आणि पती पत्नीमध्ये नेहमी भांडणं होतात. हे सगळं पाहिलं. एवं पश्यन करे दोषान पर्यटन नवनी महन यामनम तटमापन्नो यत्र लीला हरिभूत. आणि वृंदावनामध्ये गेले. वृंदावनामध्ये एक दृश्य त्यांना दिसलं. एक म्हातारी स्त्री, आपले एक स्त्री, तरुण स्त्री, आणि तिच्याजवळ बाजूला दोन म्हातारे पुरुष अचेतन अवस्थेमध्ये.
त्यावेळेला नारदांना थांबून त्यांनी सांगितलं माझं दुःख घालवा. नारद म्हटले तू कोण आहे? अहम भक्तिरिती ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरो. ती सांग तिने सांगितलं मी भक्ती आहे आणि या कलियुगामध्ये या कलीच्या प्रभावाने माझे दोन मुलं ज्ञान आणि वैराग्य काय झालेत, म्हातारे झालेत. आजही आपण भक्ती करतो पण भक्ती कशी करावी या याचं ज्ञान बरेच लोकांना नाही आहे आणि विषयाचा त्याग करायचं वैराग्य जीवनामध्ये नाही आहे. तुमच्या गावाला अनेक वर्षापासून कथा होत असतील, पण लोक कथा ऐकतात ऐकतात पण ती दहा रुपयाची तंबाखू कथा ऐकून सुद्धा लोकांची सुटत नाही. कथा ऐकतात पण ती बिडी सुटत नाही, कथा ऐकतात ती सिगारेट सुटत नाही. मायांना तुम्ही कशाला हसताय? कथा ऐकतात पण त्यांची तपकीर सुटत नाही. ती तपकीर तरी बरी, ती एक अजून वस्तू असते, ती भाजली का अख्ख्या गव गलीला वास असतो, काय म्हणतात तिला? हा हा मिश्री. काय म्हणता? मिश्री. हा, असंच एक ठिकाणी मी सांगितलं मिश्री चांगलं नाही, घाण असते. एक आजी उठले, ए तुला काय माहिती? म्हणतो काय झालं? अरे कृष्ण सुद्धा मिश्री खात होता. म्हणा हा खात होता. मग तो कधी खात होता? म्हणे तू भजन ऐकलं नाही का? कानाने माखन भावे रे, कानाने मिश्री भावे रे. मग माय ती लावायची मिश्री नाही, मिश्री म्हणजे खडी साखर. म्हणून हे व्यसन सुटत नसतील, वाईट बोलणं सुटत नसेल, कोणाला नाव ठेवणं सुटत नसेल, मग जीवनामध्ये काय भक्ती आहे, काय ज्ञान आहे, काय वैराग्य. म्हणून परिवर्तन आवश्यक है हमारे जीवन में, कुछ ना कुछ तो परिवर्तन होना ही चाहिए. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. हे टाळ मृदुंग वीणा घेऊन भजन करणं हे भजनाचं उपांग असेल, पण हे भजन करत असताना जर तोंडामध्ये तंबाखू असेल, त्या बारचा डुच्चा भरला असेल, रूप पाहता लोचनी जर तो म्हणत असेल, त्याच्या थोबाड्यात पहिले द्यावी, तुझं रूप बघ. महाराज भजनाचं वाटोळं करून ठेवलंय लोकांनी. भजन करायचं, अरे हे टाळ मृदुंग हातात घेऊन भजन करणं असेल नसेल मला माहिती नाहीये, पण रात्री झोपताना मायबापाचे पाय चेपणं याच्यापेक्षा दुसरं भजन जगामध्ये कोणतं नाही. मायबापाशी प्रेमाने बोलणं, त्यांचा आदर करणं, वाईट गोष्टींचा त्याग करणं, चांगल्या गोष्टींचा अंगीकार करणं हे भजन आहे. नाही तर काही लोकांना मला लाज वाटते त्यांच्याकडे पाहून की भजनाच्या नावाखाली काही पण करत असतात. आता कमी झाला प्रकार. पूर्वी असं होतं, असं आजूबाजूला भजन करायचे आणि मधी बिडीचे बंडल, अजून बी आहे का? नाही ना? महाराज, देवी भजनाच्या नावाखाली, जागरणाच्या नावाखाली, आता आमच्या काही भागामध्ये जर एखादं कोणी मेलं ना, रात्रभर काय करतात, जागरण करायचं असतं म्हणून रात्रभर काय करतात माहिती आहे का? हम्म काय करतात? तुमच्याकडे बी खेळतात जुगार, पत्ते पत्ते. अरे जो व्यक्ती मेला आहे त्याच्या नावाने भजन करा, तो स्वर्गात जाईल आणि तुमचंही पुण्य होईल, पण ते राहिलं बाजूला. त्याच्या नावाने पत्ते खेळतात, तो तर जाणारच आहे नरकात, पण हा पत्ते खेळणारा एकशे एक टक्का झाल्या गेल्याशिवाय राहणार. हा, म्हणून देवाच्या समोर तुम्ही एवढे सिरियस काय झालं? तुमचं काम नाही ना तसं? हां हा, एवढी सुंदर देवी आहे, मस्त हां भजन करायचं असेल मस्तपैकी भजन करावं, मस्त नाचावं, मग तुम्ही ते लावून का नाचत नाही? पण लक्षात ठेवा, देवीच्या समोर, देवाच्या समोर जर पत्ते खेळणं चालत असेल, वाईट व्यसन चालू चालत असेल, वाईट गोष्टी चालत असेल, तर एकशे एक टक्का घोर नरकात ते गेल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही. का? त्याच्यामध्ये कली आहे, वाईट आहे. म्हणून भजन कशाला म्हणतात, जागरण कशाला म्हणतात? वाईट गोष्टींचा त्याग करणं याला जागरण म्हणतात आणि चांगल्या गोष्टी जीवनामध्ये अंगीकार करणं याला भजन म्हणतात. समजा कोणाला राग आला तरी चालेल आणि मला उद्या हाकललं तरी चालेल, मला काही बायको नाही म्हणून ती काही विचारणार नाही तू काय आणलं. हां, हाकला तर हाकला, माझी गाडी तयार आहे, तोंड फिरवलं की चाललो मी, रिटर्नचं डिझेल टाकलेलं असतं, काही टेन्शन नाही. पण लक्षात घ्या, एकदा सगळ्यांनी म्हणा राधे राधे. काय सांगत होतो मी? गाडी डिझेल आहे असं? अरे ते तर आहेच. विषय काय चालू होता? मी भावनात वाहून जातो कधी कधी. तर जागरणावरून विषय चालू होता किंवा चांगल्या गोष्टीवर विषय चालू होता. म्हणून जीवनामध्ये टाळ मृदुंग घेऊन एखाद्याच्या गळ्यात माळा असेल, त्याचं जीवन व्यसनी असेल आणि तो जर देवाचं भजन करत असेल ते देवाला पावणार नाही. पण एखादा माझा तरुण त्याच्या गळ्यात माळा नाही आहे, तो शिक्षण घेत असेल, पण तो जर काडीचं जरी व्यसन करत असेल ना, त्यांनी एकदा राम म्हटलेलं सुद्धा ते देवाला आवडणार आहे का? तो निर्व्यसनी आहे, जीवनामध्ये कोणत्याही त्यांनी वाईट गोष्टीचा अंगीकार केलेला नाही. म्हणून भजन साधं समजता का तुम्ही? संतांचं वचन आहे, भजन ते ओंगळवाने, तो महाराज का असेना तो नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. जर आम्ही कथा कीर्तनाचा जर तमाशा मांडला असेल तमा समाजासमोर तर तुम्ही नरकात जाणार, पण तुमचं स्वागत करायला आम्ही अगोदर राहणार. म्हणून वाईट गोष्टींचा त्याग हेच भजन आहे, चांगल्या गोष्टीचा अंगीकार हेच भजन आहे.